खूप वर्षाने अकोल्यात आलो. विशेषतः लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर सगळेच पक्ष हे विधानसभा निवडणुकीच्या तयारीला लागलेले आहेत. काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, शिवसेना, महाविकास आघाडी आणि समोरचे सुद्धा लोक. लोकसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रानं नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखालच्या, मोदी शहांच्या नेतृत्वाखालच्या, देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वात दारुण पराभव केला. फार थोड्या फरकाने गेला, त्यातली अकोल्याची ह्या जागा आम्ही जिंकू अशी आम्हाला खात्री होती. पण तिरंगी लढतीमध्ये जमलं नाही, पण विदर्भात चांगलं यश मिळालं, मराठवाड्यात यश मिळालं, मुंबईत यश मिळालं. आता तयारी विधानसभेची आहे आणि आम्ही सगळे नेते बराच काळ मुंबईच्या बाहेरच आहोत. काल बुलढाण्यात होतो, आज अकोल्यात आहे, संभाजीनगरला जाऊ. या राज्यातलं वातावरण हे असं आहे की कोणत्याच परिस्थितीमध्ये सत्ता बदल होईल. सरकारी तिजोरीतून पैशाची किती उधळपट्टी केली, लाडक्या बहिणींना पैसे मिळालेच पाहिजे, पण जो 1500चा आकडा आहे तो आमचं सरकार आल्यावर त्यात भरघोस वाढ होईल. लोकसभा निवडणूक हरल्यावर लाडक्या बहिणींची आठवण येणार, तोपर्यंत फक्त फुटलेले लाडके आमदार, फुटलेले लाडके खासदार यांच्या पलीकडे लाडकं कोणी नव्हतं. एकेका आमदाराला 50-50 कोटी देण्यात आले, खासदारांना 100-100 कोटी देण्यात आले. पदाधिकारी असतील ते खर्च होते, पण लाडक्या बहिणींसाठी 1500 रुपये. याच्यावर प्रचारात चर्चा होईलच.
तर नोव्हेंबरमध्ये या राज्यामध्ये सत्तांतर झालेलं तुम्हाला दिसेल आणि त्यासाठी महाविकास आघाडी मजबूतीनं काम करते. तिन्ही पक्ष एकत्र आहेत. जागा वाटप सुरळीत पार पडेल. काय की महायुती म्हणून जो काय प्रकार आहे ते ना ते प्रचार आता प्रचार ते त्यांना करू द्या. त्याच्यापुढे महाराष्ट्र झुकणार नाही, विकला जाणार नाही, हे लोकसभेत आम्ही दाखवून दिलं.
माजी मुख्यमंत्री लक्ष्मणराव ढवळे यांनी पीएचडी मिळवण्यासाठी खोटे खोटे कागदपत्र सादर केले.
मी कोणत्या विषयावर बोलतो आहे आणि तुम्ही कुठे सरकताय? महाविकास आघाडीसाठी अनुकूल आणि त्याच्यामुळे अनेक यांना पोलीस यंत्रणेचा वापर करून त्रास द्यायचा. उदाहरणार्थ आता भागातला आमचा आमदार नितीन देशमुख यांना सातत्याने त्रास दिला जातो. का? मोदी शहाच्या त्यांनी बेईमानी केली नाही. सुरतमधून ते पळून आले, तर त्यांना इथे पाठवण्यात आलं. गेल्या जवळ येत आहेत तर तसं त्यांना त्रास दिला जातो. काय तर म्हणे बेहिशोबी मालमत्ता. कोणाची बेहिशोबी मालमत्ता? आमची. तर तुमचं काय चाललं?
मालमत्ता कोणाची बेहिशेबी मालमत्ता आमची. तुमचं काय चाललंय? असं आहे की बेहिशेबी मालमत्ता आमची, तुमचं काय चाललंय? असं आहे की आपल्या ज्या कृत्यामुळे राष्ट्रद्रोही शक्तींना, धर्मांध शक्तींना मदत होत असेल, मग ते कोणी असते. ज्या महाराष्ट्रात दोन असे नेते आहेत जे अशा प्रकारचं हस्तकाचं काम करतात, कधी मोदी शहांना पाठिंबा देतात, मग कधी बेईमान शिंदे गटाला पाठिंबा देतात. हे दोन जे नेते आहेत या महाराष्ट्रातले, त्यांच्यावर आता महाराष्ट्राला विचार करण्याची वेळ आली आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये या नेत्यांचं कोणी ऐकलं नाही. पाडापाडी करणं आणि त्या बदल्यामध्ये व्यवहार करणं या नेत्यांचं काम आहे. खरं म्हणजे आपण सगळ्यांनी एकत्र येऊन या धर्मांध शक्ती, महाराष्ट्रद्रोही शक्तींना धडा शिकवायला पाहिजे. पण तसं न करता खरं म्हणजे या लोकांनी फक्त महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण देशात त्यांचे उमेदवार उभे केले पाहिजे, म्हणजे त्यांना जास्त पैसे मिळतात. महाराष्ट्रात त्यांना कमी पैसे मिळतात, देशात त्यांनी निवडणुका लढवाव्यात आणि मोठा व्यवहार करावा.
स्पष्टपणे बोलतात ते दोन नेते कोण आहेत त्याची नावं घेतात.
या राज्याच्या जनतेला माहिती आहे.
परंतु काल अजितदादांनी म्हटलं होतं की माझ्या बहिणी, लाडक्या बहिणीच्या विरोधात पत्नीला उभं करून मला पश्चाताप होतोय. आणखी कशा कशाचा पश्चाताप होतोय?
अजित पवारांना ही उपरती कशी झाली मला माहित नाही, पण त्यांनी एक एजन्सी नेमलेली आहे गेल्या काही दिवसापासून सल्ला देण्यासाठी. आतापर्यंत ते आपल्या प्रिय काकांच्या सल्ल्याने चालवत होते, तोपर्यंत त्यांचं बरं चाललं. काकांची साथ सोडल्यावर त्यांची अधोगती सुरू झाली, त्यांची पावलं चुकीच्या दिशेने पडू लागली. ते लोकसभा निवडणुकीत दिसल्यावर त्यांनी एक एजन्सी नेमली. ही एजन्सी नेमण्याची जी काय एक पद्धत आहे ही भारतीय जनता पक्षाने आणली. याचा अर्थ राजकारणात त्यांना काय कळत नाही, ते त्यांच्या सल्ल्या याचा अर्थ राजकारणात त्यांना काय कळत नाही. ते त्यांच्या सल्ल्या ते ज्ञान या राज्याच्या सामान्य जनतेला होतं त्यावेळेला, ते करतात ते चुकीचं आहे. बारामतीमध्ये भाऊ बहीण विरुद्ध पत्नी हा सामना चुकीचा आहे हे महाराष्ट्रातल्या सामान्य जनतेला कळत होतं. ते 4-5 वेळा उपमुख्यमंत्री राहिलेल्या व्यक्तीला कळलं नाही, याचा अर्थ ते राजकारणात फिट नाही. ते काय विधानसभा निवडणुकीच्या आधी तो काही करू शकतो. लोकसभेत इतका मोठा राष्ट्र लढला बारामती,
पश्चाताप झाला तर महाविकास आघाडी परत देणार का?
त्यांना पश्चाताप कधीच होऊ शकत नाही.
तर आता एक माजी शिक्षण मंत्री लक्ष्मणराव ढवळे यांनी पीएचडी मिळवण्यासाठी खोटे कागदपत्र सादर केले.
हे राजकारण आहे. तर मला त्याविषयी माहीत नाही आहे फार. या महाराष्ट्रामध्ये देशामध्ये प्रधानमंत्र्यांपासून ते भाजपच्या अनेक नेत्यांच्या डिग्र्या खोट्याच आहेत ना, त्यांच्या चौकशा करा, सगळ्यांच्या बाहेर येतील. बोगस डिग्र्या छापल्या जात आहेत या महाराष्ट्रामध्ये आणि त्याचं वाटप होत आहे. बोगस युनिव्हर्सिटी निर्माण केल्या आहेत परदेशात आणि त्याची ऑक्सफर्ड, हार्वर्ड, केम्ब्रिजची तुम्ही न्यायालयात जाऊन असे अनेक खटले सुरू आहेत. प्रधानमंत्र्यांच्या डिग्रीचाच जिथे वाद आहे तिथे तुम्ही हे काय घेऊन बसलात? विषय अत्यंत गंभीर आहे.
तर राणा लाडक्या बहीण योजनेसाठी आधार कार्ड सोडण्याचं काम करायला सांगितलं. त्यासाठी लाडक्या बहीण योजनेच्या महिला आहेत त्यांची 10 पट पटीने पैसे.
आहे ना, ही लूटच सुरू आहे महाराष्ट्रात. महाराष्ट्रात लुटीशिवाय दुसरं काहीच सुरू नाही. हे अजून 2 किंवा 3 महिने ही लूट चालवली जाईल. अजिबात सत्ता परिवर्तन करण्यास आम्ही कमी पडलेलो नाही.
एक लक्षात घ्या की भारतीय जनता पक्षाचं म्हणजे नरेंद्र मोदी यांचं बहुमत आलेलं नाही, हे आमचं सगळ्यात मोठं यश. दोन्ही निवडणुकांमध्ये भारतीय जनता पक्षाला स्वबळावर बहुमत मिळालं होतं. त्यांचं सरकार 300च्या पार जागा जिंकून स्वतःच्या ताकदीवर आलं होतं. ह्या वेळेला त्यांच्याकडे बहुमत नाही, ते कुबड्यांवरचं सरकार आहे, त्या कुबड्या कधी पडू शकतात.
तर बुलढाणा पोलिसांना धमकी दिली आहे.
कोणी?
हिंदू मुलींच्या डोळ्यात पाणी येऊ नका, अशा ठिकाणी बदली करून
चला.
तुमच्या बाजूला झोपलेले जे होते, त्यांच्या संदर्भात पत्र.